वय अवघे 4 वर्ष, या चिमुकलीला 15 दिवस उपाशी ठेवलं, मग तिच्या अंगावर जळत्या लाकडानं चटके दिले, हात पाय पिरगळून तोडले, डोक्यात आणि पाठी जोरजोरात मारून गंभीर जखमी केलं. तिच्यावर एवढे अत्याचार केले की चिमुरडीनं मारहाणीमुळे अखेर प्राण सोडले. हे सगळं ऐकून सुद्धा अंगावर अक्षरशः काटा येतोय. पण ही कोणत्या सिनेमाची गोष्ट नाहीये, तर 4 वर्षांच्या मुलीला दत्तक घेतलेल्या आई वडिलांनीच तिची ही अवस्था केली आणि अखेर तिचा मृत्यू झालाय. आई वडिलांच्या नावाला काळीमा फासणारी ही घटना घडली आहे सिल्लोड तालुक्यातील मुगलपुरा परिसरात. नेमकी ही घटना काय आहे? दत्तक घेतलेल्यांनीच 4 वर्षांच्या चिमुरडीचा असा जीव का घेतला असेल? पोलीस तपासात कोणती धक्कादायक माहिती समोर आली आहे? हे आणि या प्रकरणाशी संबंधित सर्व गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी शुभांगी, कॅमेरा मागे आहे मनोज मांडवकर आणि तुम्ही पाहत आहात Gheun Taak. गेल्या काही दिवसांमध्ये राज्यभरातून गुन्हेगारी आणि खुनाच्या मन हेलावून टाकणाऱ्या अनेक बातम्या समोर येत आहेत. अशातच छत्रपती संभाजीनगरच्या सिल्लोड तालुक्यात काळजाचं पाणी करणारी घटना समोर आली आहे. एका जोडप्यानं 4 वर्षांच्या मुलीला काही दिवसांपूर्वी दत्तक घेतलं आणि त्याच दोघांनी मिळून या चिमुरड्या मुलीचे अक्षरशः हालाल करून तिचं आयुष्य संपवून टाकलंय. या घटनेमुळे फक्त सिल्लोड तालुक्यात नाही तर संपूर्ण राज्यात या बातमीनं खळबळ माजली आहे. सर्वात आधी पाहूयात की हे प्रकरण काय आहे. नाझिया शेख आणि शेख नसीम अब्दुल कायूम यांचे 15 वर्षांपूर्वी लग्न झालं होतं. या दोघांना 5 मुली झाल्या. नाझियाला पती शेख नसीम नांदवत नसल्यानं नाझिया आणि शेख नसीम यांचा जून 2024 मध्ये घटस्फोट झाला. त्यांच्या 4 मुली या नाझियाकडे आणि 5वी मुलगी आयत, जी 4 वर्षांची होती, ही तिचे वडील शेख नसीमकडे राहत होती. पण नसीम हा दारुडा होता. तो मुलगी आयातला भीक मागायला लावायचा, तिला त्रासही द्यायचा. आणि याच दरम्यान काही दिवसांपूर्वी शेख नसीमनं आयातला फक्त 5000 रुपयांमध्ये शेख फहीम नावाच्या एका व्यक्तीला विकलं होतं. त्यावेळी या दोघांनी 100 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर आयातला दत्तक देत असल्याचा करार सुद्धा केला होता. आणि तेव्हापासूनच आयात ही आरोपी फौजिया आणि शेख फहीम सोबत राहत होती. आणि इथूनच 4 वर्षांच्या आयातचा वाईट प्रवास सुरू झाला. कारण आयातला दत्तक घेतलं म्हणून फौजिया आणि शेख फहीम या दोघांमध्ये सतत वाद होऊ लागले. मग त्यांनी आयातला जेवण देणं बंद केलं, मग तिचा शारीरिक छळ सुरू केला. मिळून दोघांनी चिमुरडीच्या अंगावर अनेक ठिकाणी जळत्या लाकडाचे चटके दिले. ते एवढ्यावरच थांबले नाहीत तर फहीम आणि फौजियाने त्या चिमुरडीचे हातपाय पिरगळून तोडून टाकले. तळहात आणि पायाच्या तळव्याच्या जॉईंटमधून तिची हाडं पिरगळून तोडण्यात आली होती. तिच्या डोक्यात आणि पाठी जोरजोरात मारून तिला गंभीर जखमी करण्यात आलं होतं. आणि या अमानुष मारहाणीमुळे चिमुरडी मरण यातनेतून जात होती. अत्याचारामुळे गोंडस दिसणाऱ्या आयातचा चेहरा अक्षरशः काळानिळा पडला होता. अखेर या मारहाणीमुळे आयातनं बुधवारी रात्री प्राण सोडले.
जेव्हा या दोन नराधमांना हे समजलं तेव्हा फहीम आणि फौजिया शेख यांनी याचा पत्ता कोणालाही लागू नये यासाठी परस्पर तिचे अंत्यसंस्कार उरकण्याचा प्रयत्न केला आणि तिचा मृतदेह त्यांनी सिल्लोडमधल्या कब्रस्तानात नेला आणि तिला दफन करण्याचा प्रयत्न केला, जेणेकरून सर्व पुरावे नष्ट होतील. पण त्याच दरम्यान आसपासच्या लोकांना संशय आल्यानं त्यांनी पोलिसांना या सर्व प्रकाराची माहिती दिली आणि तेव्हा हा सगळा प्रकार उघडकीस आला. पोलिसांनी तातडीनं आयातचा मृतदेह ताब्यात घेत तो सिल्लोड उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आणि यात आयातचा मृत्यू मारहाण झाल्याने झाला असल्याचं स्पष्ट झालं. त्यानंतर पोलिसांना आरोपी जोडप्याला ताब्यात घेतलं असून त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलाय. आता या दोघांची कसून चौकशी करण्यात येते. त्या 4 वर्षांच्या चिमुकल्या जीवानं तिच्यावर केलेल्या यातना कशा सोसल्या असतील याची कल्पना करून सुद्धा आपलं मन सुन्न होतं. पण मग दत्तक घेतलेल्यांनीच तिच्यावर एवढा अत्याचार करून का संपवलं असेल हा प्रश्न आता सगळ्यांच्याच डोक्यात घुटमळतोय. कारण आयातला दत्तक घेतल्यामुळे जर नवरा बायकोंमध्ये भांडणं होत होती तर आयातला ते पुन्हा तिच्या खऱ्या वडिलांकडे सोपवू शकत होते. दुसरी महत्वाची गोष्ट अशी की जर मुलगी नकोच होती आणि तिला संपवणं हा हेतू होता तर तिचे अमानुष हाल का करण्यात आले? फहीमने आयातला स्वतः विकत घेतलं होतं, मग मारहाणीमध्ये तोही बायकोला साथ का देत होता? या सर्व गोष्टींमुळे हे प्रकरण दिसतं तेवढं सोपं नसून यामागे काहीतरी वेगळा उद्देश असण्याची शक्यता खरं तर नाकारता येत नाहीये. पोलीस अजूनही या प्रकरणाचा शोध घेत आहेत आणि जे काही खरं असेल ते लवकरच आपल्या समोर येईल अशी आशा आहे. पण या सर्व प्रकरणाकडे बघताना तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुम्हाला आणखीन कोणत्या विषयावरचे व्हिडिओ पाहायला आवडतील ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की लिहून कळवा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.